19 फेब्रुवारी 2026 रोजी माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनच्या वतीने वैराग्यमूर्ती कर्मयोगी संत गाडगेबाबा स्मृती स्थळ, जाधवबाग, पारडी रोड, लिंबी येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ व बाल शिवराय यांच्या मूर्तींच्या पूजनाने करण्यात आली. जयंतीचे औचित्य साधत आरोग्य धनसंपदा सायकल ग्रुप आणि वंदे मातरम सायकल ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संत गाडगेबाबा स्मृतीस्थळ असा सुमारे 10 किलोमीटरचा सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. आरोग्य धनसंपदा सायकल ग्रुपचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली पार पडली. या रॅलीत विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, डॉक्टर, महिला ग्रुप, पर्यावरण कार्यकर्ते तसेच शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. रॅली कार्यक्रमस्थळी पोहोचताच माणुसकीची भिंतचे अध्यक्ष गजानन जाधव यांनी सर्वांचे स्वागत केले. यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते पूजन करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. शिवजयंतीच्या निमित्ताने समाजात एकता, आरोग्य आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्यात आला.